आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
केंद्रीय सहकार खात्याचे ॲडिशनल सेक्रेटरी श्री.पंकज कुमार बन्सल यांची कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास भेट. भारत सरकारच्या सहकार खात्याचे ॲडिशनल सेक्रेटरी आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, नवी दिल्लीचे मॅनेजिंग डायरेक्टर पंकज कुमार बन्सल यांनी रविवारी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास सदिच्छा भेट दिली. श्री बन्सल यांनी कारखान्याने केलेली नेत्रदीपक प्रगती आणि परिसर पाहून अतिशय आनंद झाल्याचे गौरवोद्गार काढले. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या सुविद्य पत्नी सौ. जी. लता आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या पुणे विभागीय ऑफिसचे रिजनल डायरेक्टर गिरिराज अग्निहोत्री, कर्नाटक विभागाच्या रिजनल डायरेक्टर सौ. तनिषा लाल उपस्थित होत्या. यावेळी पाहुण्यांनी कारखान्याच्या आवारामध्ये प्रवेश होताच मन प्रसन्न झाल्याचे सांगून एखाद्या कॉर्पोरेट क्षेत्रातील उद्योगांच्या परिसरापेक्षा साखर कारखान्याचा परिसर इतका स्वच्छ व सुंदर असू शकतो याचे जवाहर हे उत्तम उदाहरण असल्याचे सांगत महाराष्ट्र सहकार चळवळ अतिशय चांगली रुजली असून कारखान्याचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे, ज्येष्ठ संचालक प्रकाशराव आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी सार्वजनिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची मुक्त कंठाने स्तुती केली. जवाहर कारखान्याने दैनंदिन ऊस गाळप क्षमता 1016वरून 16,000 मे टनापर्यंत आणि कारखान्याच्या सुरुवातीपासून को जनरेशन प्रकल्प राबवल्याचा आवर्जून उल्लेख केला. कारखान्याने साखर उत्पादनांवर न थांबता या उद्योगांमध्ये इथेनॉल व को जनरेशन, सीबीजी अशा नवनवीन प्रकल्पांकडे वळणे आवश्यक आहे, तरच या उद्योगाची आर्थिक स्थिती चांगली होईल. तसेच भविष्यात बगॅसपासून इथेनॉल, नवनवीन उपउत्पादने घेण्यासाठी साखर उद्योगाने पुढाकार घेणे आवश्यक आहे. ब्राझीलमध्ये बाजारपेठेमध्ये ज्यावेळी साखरेचा साठा कमी असतो त्यावेळी 100% साखर किंवा ज्यावेळी इथेनॉलचा साठा कमी असतो त्यावेळी 100% इथेनॉल निर्मिती करण्यायोग्य साखर कारखाने उभारले आहेत. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगले, केन कमिटीचे चेअरमन दादासो सांगावे, कारखान्याचे सर्व संचालक आणि कार्यकारी संचालक मनोहर जोशी, सर्व अधिकारी आदी उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.